हा व्हिडिओ तातडीने बनवण्याचं कारण काल आपल्याला माहिती आहे की आज बीएसटीची निवडणूक होणार आहे बीएसटी पतपेढीची निवडणूक होणार आहे अनेक पॅनल त्यांना लढवत आहेत पण अतिशय घाणड्या पद्धतीने या निवडणुकीचं राजकारण व्हायला चालू झालेलं आहे मतदारांना पैशाचा आमिष दाखवलं जात आहे त्यांच्याकडे घरोघरी पैसे पाठवले जात आहेत काल आमचे सदस्य श्री दत्तात्रय बेळणेकर यांच्या घरी समृद्धी पॅनलचं हे पॅम्पलेट आलं आणि या पॅम्पलेटच्या आतमध्ये हे एक एनव्हलप होत ते एनव्हलप उघडलं तर त्याच्यामध्ये या पाचशेच्या दोन नोटा या त्या एनव्हलप मध्ये होत्या इतक्या घाणड्या पद्धतीने जर या निवडणुका लढवल्या जाणार असतील तर मला वाटतं याच्यावर आयुक्तांनी तातडीने कारवाई करण्याची गरज आहे आजच आम्ही या संबंधाची तक्रार ही जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्याकडे करणार आहोत पण मला असं वाटतं की बी एस सगळे सदस्य हे सुज्ञ आहेत आणि अशा भूलतापांना पैशाच्या आमिषाला ते बळी पडणार नाहीत आणि या पद्धतीने जर कोण वागत असेल तर त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र